नमस्कार मंडळी, मी Bhoravkarin बाई आज तुम्हाला सोप्या पद्धतीने कोबीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी मोठा कोबी घेतलेला आहे, तो आपण आता व्यवस्थित बारीक चिरून घेऊ. तुम्हाला जर उभा कापायचा असेल तर तुम्ही उभा कापा, मी थोडा बारीक चिरून घेणार आहे. बघा, मी व्यवस्थित असा बारीक चिरून घेतलेला आहे. मी हिरव्या मिरचीत भाजी करणार आहे म्हणून मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये एक मोठा टमाटर मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपलं हे व्यवस्थित तेल तापलं की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची 7-8 पानं घालणार आहोत, 1 चमचा राई घालणार आहोत आणि 1 चमचा जिरं घालणार आहोत. आता हे व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेऊ, तीही व्यवस्थित तेलामध्ये आपण थोडी लालसर करून घेऊ. आता आपली मिरची सगळी तेलात परतून झालेली आहे. मग त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टमाटर आहे तो घालून घेऊया, तोही व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. आपला टमाटर थोडासा नरम जरा झाला तेलामध्ये की मग त्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हेही व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कोबी आहे तो व्यवस्थित सगळं घालून घेऊ आणि तो आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि याला आता आपण 10 मिनिटाची वाफ देऊया. हे बघा, आपली आता ही 10 मिनिटाची वाफ झालेली आहे आणि आपली कोबीची भाजी ही शिजलेली आहे. अशा प्रकारे ही बघा, याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ, कारण कोथिंबीरनी वासही छान येतो भाजीला आणि दिसायलाही सुंदर दिसते. आता आपल्या ही खाण्यासाठी कोबीची भाजी तयार झालेली आहे. मी आता ती बाउलमध्ये एका काढून घेतलेली आहे. सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यातच मस्तपैकी खायलाही सुंदर लागते. चपातीवर खाऊ शकता तुम्ही, भातावरही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल मंडळी तर मला लाईक करा आणि फॉलो करा.